हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण अडतीस साईजमध्ये तीन इंचाच्या बाहीचे इथे पेपर कटिंग बघणार आहोत. पेपर कटिंगची माझी पद्धत खूप सोपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण अगदी परफेक्ट पेपर कटिंग इथे करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाहीची उंची कमी घेतल्यानंतर आपण कशा पद्धतीने बाहीची मापे टाकायची असतात हे अगदी सविस्तर तुम्हाला पुढे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा पहिल्यांदा आपल्याला इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आपण इथे अस्तरच्या बाहीचं कटिंग करत आहोत, त्यामुळे तुम्हाला जर बाही जोडताना मार्जिन जास्त लागत असेल तर तुम्ही इथे पाऊण इंच घ्यायचं आहे आणि सपोज तुम्हाला जर साध्या बाहीचं कटिंग करायचं असेल तर तुम्ही इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा मग दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन मी घेतलेला आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेत आहे. आता यानंतर आपल्याला बाहीची उंची बाहीची उंची आपण तीन इंच घेतलेली आहे, तर इथे मी तीन इंचावरती मार्किंग करणार आहे. दोन्ही साईडला तीन तीन इंचाचं मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आपण इथे बघत आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर बघा मग तीन इंच बाहीची उंची टाकून इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. तर बघा आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, त्याचबरोबर तीन इंचावरती बाहीची उंची टाकून सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता यानंतर सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे आपल्याला बाहीची घडी काढायची आहे. तुम्ही जर माझे डेली व्हिडिओज बघत असाल तर तुम्हाला माहीत आहे बाही घडी काढण्याची माझी पद्धत खूप सोपी आहे. बाही घडी काढण्यासाठी कोणताही फॉर्मुला वापरायची गरज नाही, कोणत्याही टिप्स अँड ट्रिक्सची गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही बाहीची घडी काढू शकता. तर बघा इथे मी फ्रंट नेकचं कटिंग घेतलेलं आहे. जसं आपण बेसिक कटिंग करतो सेम त्या पद्धतीने इथे मी कटिंग केलेलं आहे. मुंडाखोली मी सहा इंच घेतलेली आहे अडतीस साईजला आणि छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, तर बघा इथे मुंडाखोली सहा इंच घेतलेली आहे, त्याचबरोबर छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग साडेनऊ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने टेप ठेवून संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे आणि जेवढा तुमचा छातीघेर येत आहे त्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचा आहे. ओके, तर इथे अकरा इंच छातीघेर आलेला आहे, त्यातून अर्धा इंच मायनस केल्यानंतर साडेदहा इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. तर बघा आपण काय केलं, आपण संपूर्ण छातीघेर मोजून घेतलेला आहे आणि जेवढा छातीघेर येत आहे त्यातून अर्धा इंच मायनस केलेला आहे. ओके, आपला संपूर्ण छातीघेर अकरा इंच आलेला आहे, त्यातून आपण अर्धा इंच मायनस केलं तर साडेदहा इंच ही आपली बाहीची घडी आलेली आहे. ओके, तर मग बघा इथे साडेदहा इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेत आहे.
तर बघा मग या पद्धतीने आपण परफेक्ट बाहीची घडी काढलेली आहे. तर इथे मी लिहून ठेवते बाही घडी. त्याचबरोबर आपण बाहीची उंची टाकलेली आहे तीन इंच आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, तर आपण ही मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. आपण बाहीची उंची तीन इंच घेतलेली आहे तर तीनच्या निम्म आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर तीनच्या निम्म किती येतं, दीड इंच. ओके, तर दीड इंच ही आपली कॅप हाईट येणार आहे. ज्यावेळेस तुमच्या बाहीची उंची पाच इंचाच्या आतमध्ये असते त्यावेळेस तुम्हाला कॅप हाईट ही बाही उंचीच्या निम्मी घ्यायची असते. ओके, लक्षात राहील. तर बघा मग दोन्ही साईडला दीड दीड इंचाचं मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो. जेवढा पण तुमचा दंडघेर असेल प्लस तुम्हाला इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता लक्षात घ्या, दंडघेर मोजताना तुम्ही संपूर्ण दंडघेर मोजलेला आहे की तुम्ही निम्मा दंडघेर मोजलेला आहे हे पहिल्यांदा क्लिअर करा. जर तुम्ही संपूर्ण दंडघेर मोजलेला असेल तर तुम्हाला दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि जर तुम्ही निम्मा दंडघेर मोजलेला असेल तर दंडघेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन इथे टाकून घ्या. ओके, दंडघेराचं माप टाकल्यानंतर कॅप हाईटचा आणि दंडघेराचा पॉईंट मी या पद्धतीने तिरका जोडून घेतलेला आहे. आता यानंतर बघा इथून आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे, कारण हे एक इंच आपलं फिटिंगमध्ये जात असतं, त्यामुळे आपण हे एक इंच पकडत नाही. आता ह्या दोन पॉईंटचा मध्य आपल्याला इथे काढायचा आहे. तर टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतलेली आहे आणि सरळ पट्टीने लाईन आखून घेतलेली आहे. ओके, आता ह्या लाईनीचे तीन समान भाग करायचे आहेत. तर बघा मग अर्धा अर्धा इंचाचे तीन समान भाग केलेले आहेत आणि या भागातून आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तुम्ही अगदी नवीन जर शिकत असाल आणि तुम्हाला मुंड्यांचे शेप देता येत नसतील तर काही टेन्शन घेऊ नका, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केली तर तुम्हाला अगदी परफेक्ट शेप देता येतील. प्रॅक्टिस केली तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. तर बघा मग आपण मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. तर बघा आपली सर्व मापे टाकून झालेली आहेत. पहिल्यांदा आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, त्याचबरोबर तीन इंच बाहीची उंची टाकलेली आहे, साडेदहा इंच बाहीची घडी टाकलेली आहे आणि बॉक्स तयार करून घेतलेला आहे. दंडघेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. दोन्ही साईडला दीड दीड इंचाची कॅप हाईट टाकून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे आणि हे दोन पॉईंट जोडून घेतलेले आहेत. ह्या पॉईंटपासून इकडे एक इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि ह्या दोन पॉईंटचा मध्य काढून मध्यापासून सरळ वरती लाईन आखून घेतलेली आहे आणि त्या लाईनीचे तीन समान भाग करून मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. ओके, आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. अगदी परफेक्ट बाहीची मापे कशी टाकायची हे अगदी सविस्तर तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आता पुढे आपण ही बाही कटिंग केल्यानंतर बाही चेक करून सुद्धा बघणार आहोत की ही बाही बरोबर आलेली आहे की नाही, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. बाही कटिंगचे खूप सारे व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही जर बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या बाही उंचीचे व्हिडिओज पाहायला भेटतील. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर बघा मग इथे मी बाही कटिंग करून घेत आहे.
तर बघा या पद्धतीने बाही ओपन करायची आहे आणि मुंड्याचा शेप कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी शेप कट करून घेतलेला आहे. तुम्ही शेप बघू शकता, अगदी सुंदर आपला इथे शेप आलेला आहे. या पद्धतीने तुमचा सुद्धा शेप आला पाहिजे. तर बघा मग या पद्धतीने मुंड्याचा शेप कट करून घेतलेला आहे आणि बघा आपली इथे बाही तयार झालेली आहे. आपण अगदी सोप्या पद्धतीने इथे बाहीचं कटिंग बघितलेलं आहे. हे कटिंग करताना आपण कुठेही फॉर्मुला वापरला नाही, कोणतेही टिप्स अँड ट्रिक्स वापरलेल्या नाहीत. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे अडतीस साईजमध्ये तीन इंचाच्या बाहीचं कटिंग केलेलं आहे. ओके, आता आपण हे कटिंग चेक करून बघूया की परफेक्ट आलेलं आहे की नाही. तर बघा त्यासाठी इथे मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे. आता आपल्याला वरून अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे, कारण हे अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जात असतं, त्यामुळे अर्धा इंच मार्किंग केलेलं आहे. आणि त्या पॉईंटवर आपल्याला बाहीचा सेंटर पॉईंट ठेवून घ्यायचा आहे आणि बाही हळूवारपणे आपल्याला चेक करून घ्यायची आहे. जसे आपण ब्लाऊजला बाही जोडतो सेम त्या पद्धतीने इथे मी बाही फिरवून घेत आहे, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज यावा. तर बघा मग या पद्धतीने बाही मी चेक करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट इथे बाही आलेली आहे, कुठेही जास्त किंवा कमी झालेली नाही. अगदी पॉईंट टू पॉईंट आपली ही बाही आलेली आहे. तुमच्या समोर मी बाही फिरवून दाखवलेली आहे, अगदी परफेक्ट आपली इथे बाही आलेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बाही कटिंग करून बघा, अगदी परफेक्ट तुमची बाही येईल. फक्त बाही जोडताना तुम्ही बाही मध्यापासून जोडायला सुरुवात करा, म्हणजे तुमची परफेक्ट बाही येईल. आलं लक्षात? तर बघा मग या पद्धतीने आपण अडतीस साईजमध्ये तीन इंचाच्या बाहीचं कटिंग बघितलेलं आहे. बाही कटिंगची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.